नमस्कार मराठी मंडळी, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील नेमके कुठले खासदार होऊ शकतात पराभूत? वेगवेगळ्या सोशल मीडिया आणि लोकल इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून झालेल्या सर्वेमध्ये महाराष्ट्रातील जनतेने नेमका काय कौल दिलेला आहे, कुठले खासदार होऊ शकतात पराभूत, चला तर या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. रामदास तडस वर्धा, सदाशिव लोखंडे शिर्डी, सुनील तटकरे रायगड लोकसभा, श्रीरंग बारणे मावळ लोकसभा, रक्षा खडसे रावेर लोकसभा, नवनीत राणा अमरावती लोकसभा, राहुल शेवाळे दक्षिण मध्य मुंबई, श्रीकांत शिंदे कल्याण लोकसभा, सुभाष भामरे धुळे लोकसभा, राजेंद्र गावित पालघर, कृपाल तुमाने रामटेक, प्रतापराव जाधव बुलढाणा, भारती पवार दिंडोरी लोकसभा, कपिल पाटील भिवंडी, हेमंत गोडसे नाशिक, हेमंत पाटील हिंगोली लोकसभा, गजानन कीर्तिकर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा, पूनम महाजन उत्तर मध्य मुंबई, डॉक्टर हिना गावित नंदुरबार, भावना गवळी यवतमाळ वाशिम, सुजय विखे नगर लोकसभा, सदाशिवराव मंडलिक कोल्हापूर, धैर्यशील माने हातकणंगले. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.